नमस्कार, शेतकऱ्यांच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. दुष्काळग्रस्तांकडून करवसुलीवर वडेट्टीवार यांचे टीकास्त्र. वसुली तातडीने थांबवण्यासाठी सरकारकडे केली मागणी. दुष्काळाच्या चक्रात अडकलेल्या शेतकऱ्याला दिलासा देण्याऐवजी सरकार वसुली करत आहे. शेतकरी अडचणीत असल्याने सुरू असलेली वसुली तातडीने थांबवावी अशी मागणी विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांनी केली. केळी विम्यासाठी शेतकरी आक्रमक, तक्रारी स्वीकारल्या पण कार्यवाही नाही. प्रश्न मार्गी लावण्याची शेतकऱ्यांची मागणी. अनेक केळी विमाधारक शेतकऱ्यांचा सहभाग चुकीची माहिती आणि सर्वेक्षण अहवालाच्या आधारावर रद्द केल्यासंबंधी जिल्ह्यातील विविध भागातील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर दिली धडक. अनुत्पादक संकरित पशुधन सांभाळणे कठीण, विक्रीवर बंदी. भाकडगाई वासरांबाबत शेतकऱ्यांसमोर मोठा प्रश्न. दुष्काळी परिस्थितीमुळे वासरे सांभाळणे परवडत नाही आणि गोहत्या बंदी कायद्यामुळे भाकडगाई वासरांबाबत शेतकऱ्यांपुढे मोठा प्रश्न. थंडीच्या कडाक्याने फळपिकांना फटका. नाशिक, जळगाव, धुळे जिल्ह्यात गारठा वाढला. तर चार लाख शेतकऱ्यांना मिळणार नाही निधी. केवायसी विना पीएम किसान निधी मिळणे मुश्किल. कोकणातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांना व्याजमाफी. राज्य सरकारचा निर्णय, दोन पॉईंट एकाहत्तर कोटी रुपयांचा लाभ. कळमना बाजारात जुनी तूर हरभरा दरात सुधारणा. जुन्या तुरीचे दर आठ हजार ते नऊ हजार एकशे अकरा रुपयांवर, आवक चारशे पन्नास क्विंटल इतकी. नाशिकमध्ये हिरव्या मिरचीची आवक वाढली, दर स्थिरावले. धन्यवाद.